पंतप्रधान Narendra Modi यांच्या संदर्भात पंतप्रधान Narendra Modi हे आज बीड दौऱ्यावर आहेत. पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान Narendra Modi यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी आज पंतप्रधान Narendra Modi यांची बीडच्या अंबाजोगाई या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. या सभेच्या माध्यमातून Narendra Modi हे पंकजा मुंडे यांच्यासाठी बीडमधून मतं मागणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बीडमध्ये पंतप्रधान Narendra Modi हे आज येत आहेत. पंकजा मुंडेंच्या प्रचारासाठी त्यांची सभा आहे. अधिकची माहिती.
आणि पक्ष फोडल्यानंतर वातावरण आहे, या वातावरणाचा परिणाम मतपेटीवरून मात्र मतदार दाखवणार आहे.
चालू
कालावधी असेल. मात्र ही जी आजची सभा आहे
माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय उदय?
ही सभा माशेलची सभा म्हणावी लागेल.
हा येतोय येतोय.
हा, बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान Narendra Modi यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. अधिकची माहिती.
म्हणजे ही सभा
नक्कीच, कारण की बीडच्या लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्यासाठी आता थेट पंतप्रधान जे आहेत ते बीडमध्ये दाखल होणार आहेत.
हा मास्टर स्ट्रोक ठरणार आहे. त्यामुळे साहजिकच या दौऱ्यानंतर महाविकास आघाडीचा पक्ष या ठिकाणी बोलवलं जाते.
जी
अंबाजोगाईमध्ये भव्य दिव्य विजय संकल्प सभेचं आयोजन जे आहे ते पंतप्रधानांचं माझ्या पाठीमागे बघू शकतात की कशा पद्धतीने केलेलं आहे.
पवारांची सभा जी प्रकृती कारणामुळे झाली होती. मात्र त्यानंतर
ही सभा विजय संकल्प ची सभा आहे, म्हणजे विजयाची सभा आहे.
खरोखर सभा ही पाच
कुठे ना कुठे या बॅनरच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोठं आयोजन जे आहे ते या सभेचं करण्यात आलेलं आहे.
एकंदरीतच या सभेच्या अनुषंगाने सर्व सुरक्षेचा कडेकोट बंदोबस्त देखील केलेला आहे.
मोठ्या संख्येने लोक देखील या सभेला उपस्थित राहणार असल्याचं आयोजन आणि आयोजकांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत आपण बघितलं तर पंकजा मुंडे त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांच्यामध्ये लढत आहेत.
त्याचबरोबर जे काही
जी
बीड जिल्ह्याची ओळख सबंध राज्यामध्ये मागासलेला जिल्हा म्हणून आहे, ऊसतोड कामगारांचा बीड जिल्हा म्हणून अशी ओळख आहे.
जिल्ह्यातले जे काही भाजपचे उमेदवार असतील, नेते आहेत, साहजिकच या
जी
अशा परिस्थितीत पंतप्रधान बीडच्या लोकसभेच्या उमेदवाराला प्रचाराला येत आहेत.
मोदीजी तातडीने घोषणा करणार, बीडच्या लोकांच्या काय मोठी घोषणा असेल.
नेमकं बीड जिल्ह्यातल्या नागरिकांना काय देणार याकडे आता सगळ्यांची उत्सुकता लागलेली आहे. आणि आज पाच वाजता ही सभा जी आहे ते पंतप्रधान Narendra Modi यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली होणार आहे.
जी
त्यामुळे या सभेच्या माध्यमातून बीडकरांना काय मिळते याकडे देखील सबंध राज्याचं लक्ष असणार.
जी जी उद्या आपण आपल्याला माहिती आहे की बीडमध्ये अनेक प्रकल्प जे आहेत ते प्रस्तावित आहेत, प्रलंबित आहेत आणि रेल्वे महामार्ग रेल्वे मार्ग जो आहे त्याचा देखील प्रस्ताव अजून प्रलंबित आहे. या संदर्भात Narendra Modi काही बोलतील का?
नक्कीच, देश स्वतंत्र झाल्यापासून बीड, परळी आणि अहमदनगर असा रेल्वे महामार्गाची मागणी जी आहे ते बीडकरांकडून झालेली आहे. मात्र अद्यापपर्यंत तो प्रकल्प जो आहे तो अर्धवट अवस्थेत आहे. त्यामुळं पंतप्रधान Narendra Modi या सगळ्या संदर्भामध्ये नेमकी कशा पद्धतीची घोषणा करतायत आणि हे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं देखील स्वप्न राहिलेलं आहे की बीडला लवकरात लवकर रेल्वे यावं अनेक निवडणुका
जी
त्यामुळे आपल्या सर्वांनी प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून देण्याच्या या ठिकाणी जनसामान्यांचं
रेल्वेच्या मुद्द्यावर झाली, मात्र बीड परळी बीड पर्यंत रेल्वे हा अद्यापर्यंत आलेली नाही. त्यामुळे आता पंतप्रधान बीडमध्ये येत आहेत.
आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी, मराठवाड्याच्या विकासासाठी, देशाच्या
खरंच रेल्वे संदर्भामध्ये कशा पद्धतीची त्यांच्याकडून घोषणा होती, काय नेमकं सांगितलं जाते, याकडे देखील आता बीडकरांचं लक्ष असणार आहे.
हे लोक
जी जी धन्यवाद उदय तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.